तर 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर IPLचे विजेतेपद मिळवलेल्या RCB या संघाचं स्वागत करण्यासाठी बुधवारी 4 जूनला लाखोंच्या संख्येत त्यांचा चाहता वर्ग हा बंगळुरूच्या रस्त्यावर जमला होता. मात्र या उत्सवाला गालबोट लागलं. खरं तर बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी मैदानाबाहेर गर्दी आटोक्याच्या बाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. तर या चेंगराचेंगरीत पाहिलं तर 11 जणांचा मृत्यू झालाय. तर या संघाच्या चाहत्यांनी आपल्या आवडत्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी ही गर्दी केली होती. तर या दुर्घटनेनंतरून विराट कोहलीने या घटनेविषयी दुःख व्यक्त केले. तर इंस्टाग्रामवर RCBने सुद्धा याबद्दल अधिकृत विधान शेअर केलं. परंतु नक्की चूक कुठे झाली, चेंगराचेंगरी ही कशामुळे झाली आणि 11 जणांचा मृत्यूला जबाबदार कोण, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी नक्की काय घडलं, तेथील प्रत्यक्षदर्शींनी काय सांगितलं हे पाहिलं तर RCB कर्नाटकातील बेंगळुरू येथे त्यांच्या चाहत्यांसह विजयी साजरा करण्यासाठी रवाना झालेली. तर RCB संघ मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना भेटण्यासाठी विधानसौधा येथे गेला. तर संघ हा बंगळुरूमध्ये दाखल होताच चाहत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा आणि उत्साह दिसत होता, कारण तब्बल 18 वर्षांनी RCBने हा विजय हा मिळवला होता. तर सुरुवातीला संघाने घोषणा केली होती की ते विधानसौधा ते स्टेडियमपर्यंत खुल्या बसमध्ये विजयी परेडचे आयोजन करतील आणि या परेडपूर्वी स्टेडियममध्ये एक कार्यक्रम होईल आणि त्यासाठी मर्यादित मोफत पास ऑनलाईन उपलब्ध असतील. परंतु याच्या काही तासानंतरच वाहतूक पोलिसांनी विजयी परेड ही होणार नाही अशी घोषणा केली. परंतु चिन्नास्वामी स्टेडियममधील कार्यक्रम नियोजित वेळेप्रमाणे सुरू राहिला. त्या ठिकाणी केवळ 32,000 लोकांची क्षमता होती, परंतु स्टेडियमच्या गेटवर गर्दी जमली होती. आत जाण्याचा प्रयत्न लोक करत होते. तर चंद्रशेखर राजू या प्रत्यक्षदर्शीने द हिंदूला सांगितले, मी आणि माझी पत्नी दुपारी 2 वाजता स्टेडियमजवळ पोहोचलो होतो आणि आम्ही गेट 20 जवळ प्रतीक्षा करत होतो. दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान जेव्हा त्यांनी लोकांना आत येण्यासाठी गेट ओपन केले, त्याच दरम्यान जेव्हा लोकांनी आत येण्यासाठी गेट उघडले तेव्हा गर्दीने एकमेकांना ढकलण्यास सुरुवात केली. त्यावेळी लोक चक्क कुंपणावरून चढून आत जात होते. तर इतर IPL प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा अशीच भावना ही व्यक्त केली. तर इनायत नावाच्या व्यक्तीने इंडियन एक्सप्रेसला माहिती सांगितली. त्यात ते म्हणाले, सर्वजण आत आले, गोंधळात काही लोक जमिनीवर पडले, तर गर्दी नियंत्रित करण्यासाठी किंवा मदत ही करण्यासाठी त्या ठिकाणी कोणीही नव्हतं. तर वेणू नावाच्या एका कट्टर RCB चाहत्याने न्यूज 18ला सांगितलं, मी गर्दीत असलेल्या लोकांमध्ये होतो, पण काही वेळानंतरून मला श्वाससुद्धा घेता येत नव्हता. मी हार मानली, तिथून निघून जाणे योग्य ठरेल असं मला वाटलं आणि बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण गर्दी इतकी होती की मी हलूही शकलो नाही. अचानक मला धक्का बसला आणि पोलिसांचा बॅरिकेड माझ्या पायावर पडला.
मला फक्त असह्य वेदना जाणवत होत्या. एका पोलिसांनी मला बाजूला खेचलं आणि वाचवले. तोपर्यंत मी थरथरत होतो. तर या चेंगराचेंगरीतून बचावलेल्या राहुल नावाच्या एका चाहत्याने सांगितलं की आम्ही तिकिटे विकणाऱ्या प्लॅटफॉर्मवर तिकिटे बुक केली होती, पण ती डाउनलोड करता आली नाहीत. त्यामुळे आम्ही स्टेडियममध्ये जाऊन कोड स्कॅन करून आत जाण्याचा विचार केला, पण गर्दी वाढू लागली आणि जेव्हा आम्ही आत जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्हाला धक्के बसले. मी अचानक जमिनीवर पडलो आणि माझ्या मानेला तीव्र वेदना होत होत्या. दरम्यान अधिकाऱ्यांच्या मते दुपारी 4:15च्या सुमारास गर्दी आटोक्याच्या बाहेर जाऊ लागली. 5000 पोलिसांची तैनाती या गर्दीसाठी पुरेशी ठरणार नाही हे अगदी स्पष्ट झालेलं. तर स्टेडियम गर्दीने भरू लागलं आणि पोलिसांनी बाहेर जमलेल्या समर्थकांना पांगवण्यासाठी विनंती केली, परंतु त्याचा काही उपयोग हा झाला नाही. प्रवेश मिळत नसल्याने काहींनी जवळच्या झाडांवर आणि स्टेडियमच्या भिंतीवर चढून आत उडी मारली. तर नाव न सांगण्याच्या अटीवर एका अधिकाऱ्याने न्यूज 18ला सांगितलं, लोकांनी आमच्या सूचना आणि विनंतीचे पालन केले नाही. काहीही झाले तरी त्यांना कार्यक्रमस्थळी प्रवेश हवा होता. तर इतर प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा सांगितलं की चाहत्यांनी पोलिसांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं. ज्यात संदीप प्रथमेश म्हणाले, लोक स्टेडियमकडे धावत होते आणि बरेच जण गेटच्या दिशेने जात होते. प्रवेशद्वार हे लहान होतं, फक्त पास किंवा तिकीटे असलेल्यांना आत प्रवेश दिला जात होता, परंतु बरेच जण तिकिटे नसताना सुद्धा मोठ्या IPL संख्येने हे जमले होते. तर मग एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या या चेंगराचेंगरीची घटना विजयी परेड विषयीच्या परस्पर विरोधी विधानांमुळे घडलेली आहे असं अनेकांचं सांगणे. तर RCB संघाच्या व्यवस्थापनाने सायंकाळी 5 वाजता विजयी परेड आयोजित करण्याची घोषणा केली. तर त्यांच्या पोस्टमध्ये सांगण्यात आलेलं, चिन्नास्वामी स्टेडियममध्ये विजयी परेड नंतरून उत्सव साजरा केला जाईल. आम्ही सर्व चाहत्यांना पोलीस आणि इतर अधिकाऱ्यांनी ठरवलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याची विनंती करतो. shop.royalchallengers.com यावर मोफत पास, मर्यादित प्रवेश उपलब्ध आहेत असं त्यात सांगण्यात आलं होतं. परंतु बंगळुरू पोलिसांनी यापूर्वीच सांगितलं होतं की विजयी परेड ही होणार नाही. तर या परस्पर विरोधी विधानांमुळेच RCB संघाबरोबर विजय साजरा करण्यासाठी स्टेडियमबाहेर लोकांची मोठी गर्दी ही जमली असा अंदाज आहे. तर आता या घटनेवर मुख्यमंत्री काय म्हणाले हे पाहिलं तर स्टेडियमबाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत यात 11 जणांचा मृत्यू झाला तर 50 जण जखमी झालेली अशी माहिती. तर या मृतांमध्ये बहुतेक तरुण होते, त्यात पुरुष आणि महिलांचा समावेश होता. तर मृतांपैकी अनेक विद्यार्थी होते. तर सरकारने त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची भरपाई देण्याचं आश्वासनही दिलंय. तर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या दुर्घटनेत चौकशी करण्याचे आदेश दिलेत आणि 15 दिवसात अहवाल सादर करण्यास सुद्धा सांगितलंय. ते म्हणाले, हा सामना काल संध्याकाळी मंगळवारी झाला आणि आज हा कार्यक्रम क्रिकेट असोसिएशनने आयोजित केला होता, त्यामुळे इतके लोक येतील अशी अपेक्षा नव्हती. स्टेडियमच्या क्षमतेइतकी किंवा त्यापेक्षा काही प्रमाणात जास्त लोक येतील अशी अपेक्षा होती. मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे म्हणाले, तेथे लहान दरवाजे आहेत. लोक दरवाजांमधून आत आले, त्यांनी दरवाजेसुद्धा तोडले, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. इतकी गर्दी होईल आणि कोणालाही अपेक्षा नव्हती. मी असे म्हणत नाही की काहीही झाले नाही, परंतु चौकशीतून तथ्य बाहेर येईल. उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी सुद्धा कार्यक्रमस्थळी गर्दी झाल्याबद्दल माफी मागितली. दरम्यान आता या घटनेत पुढे काय होते हे पाहण्यासारखे. पण अशात घडलेल्या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.